Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
Gatadhīno visokassa vippamuttasssa sabbadhi sabbagandhapahīnassa parilaho na vijjati. ज्या तथागत सम्यक संबुद्धाने आपल्या सर्वस्व सुखाचा त्याग केला, त्यागमय जीवन धारण करून समग्र जगामध्ये दुःखमुक्तीचा महान असा मार्ग प्रतिपादित केला, त्या जगातल्या महान रत्नाला, बुद्धरत्नाला त्रिवार अभिवादन करतो. तथागताने शिकवलेल्या पवित्र अशा सद्धम्माचं आचरण करणारा प्रत्येक व्यक्ती हा दुःखमुक्त होतो. समग्र मानवजातीला दुःखमुक्त बनवणारा तथागतांचा पवित्र सन्मार्ग बौद्ध धम्म, त्या धम्मरत्नाला त्रिवार अभिवादन करतो. तथागताच्या या शुद्ध पवित्र सिद्धांताची दीक्षा देऊन जनमानसामध्ये हा सद्धम्म नेण्याचं कार्य करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, त्या संघरत्नाला सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. बुद्ध, धम्म आणि संघ हे तीनही रत्न ज्या महान पुण्यवान रत्नामुळे तुम्हाला आम्हाला मिळाले, ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांना सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. आज वर्षावास धम्मपर्व दोन हजार पंचवीसमध्ये सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थ नगर, हडको एन बारा, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या ठिकाणी तीन महिन्याच्या वर्षावास धम्मपर्वास आपण सुरुवात करीत आहोत.
तेव्हा या धम्मसंस्काराप्रसंगी उपस्थित आपण सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, गेल्या वर्षी जो अत्यंत महत्त्वाचा आपण धम्मग्रंथ बघितला, त्याच धम्मग्रंथातील वर्ग सात अरहंत वर्गापासून आपण आज सुरुवात करीत आहोत. तथागताच्या शुद्ध सिद्धांताला अंगीकारल्यानंतर श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अरहत अशा महत्त्वपूर्ण श्रेष्ठ चार पदांपर्यंत तुम्हाला आम्हाला जाता येतं, अशी शिकवण ज्या ग्रंथामध्ये आहे त्याच ग्रंथातील वर्ग सातवा अरहंत वग्ग, अरहत वग्ग या वर्गातील पहिल्या क्रमांकाची गाथा आणि त्यावरील तथागत सम्यक संबुद्धांचा उपदेश या संदर्भातलं अतिशय सुंदर अशी धम्मकथा आणि एक गाथा आपण आजच्या धम्मसंस्कारामध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर तथागताच्या या सिद्धांताचं आचरण करणारा स्त्री अथवा पुरुष, त्या प्रत्येक व्यक्तीला तथागताचा सद्धम्म समजल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हा आपल्या आयुष्यामध्ये असलेले शारीरिक, मानसिक आजार, दुःख कमी करू शकतो. अधिक प्रयत्न केल्यास त्या दुःखातून तो मुक्तही होऊ शकतो. अरहत वग्ग या वर्गामध्ये शारीरिक आणि मानसिक दुःख कोणाला होत नाहीत किंवा कितीही मोठं दुःख झाल्यानंतर कोणता व्यक्ती आपल्या दुःखातून सावरू शकतो या संदर्भातला तथागतांचा अतिशय सुंदर असा उपदेश आज आपण वर्षावास धम्मपर्व दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर्वप्रथम मी जी गाथा बोललेली आहे ही गाथा धम्मपद या ग्रंथातील नव्वद क्रमांकाची गाथा आहे आणि याच गाथेनं अरहत वर्गाची सुरुवात होते. तथागताने ही गाथा राजगृहाला उपदेशित केलेली आहे. त्या काळी राजगृहामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेला एक वैद्य ज्याचं नाव जीवक होतं, या जीवकाच्या सेवेसाठी या गाथेचं वर्णन आलेलं आहे. ही गाथा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि या गाथेतूनच आपल्याला अरहताला का दुःख होत नाहीत या संदर्भाचा तथागत सम्यक संबुद्धांचा उपदेश या गाथेमध्ये आलेला आहे. तेव्हा आपण सर्व जाणता मानता तथागत सम्यक संबुद्धांना मारण्यासाठी जवळजवळ चार वेळेस प्रयत्न करणारा देवदत्त, या देवदत्ताने तथागत सम्यक संबुद्ध राजगृह येथे वास्तव्याला असताना राजगृहाचा अत्यंत विस्तीर्ण असा एक पर्वत ज्याचं नाव गुद्रकूट पर्वत आहे, या पर्वताच्या शेजारी एकदा आपले तथागत सम्यक संबुद्ध चारिका करत असताना, चारिका म्हणजे सकाळच्या प्रहरामध्ये भिक्षापात्र हातामध्ये घेऊन भोजनदानासाठी तथागत सम्यक संबुद्ध त्या गुद्रकूट पर्वताच्या सावलीमध्ये फिरत असताना, वरती विस्तीर्ण असा मोठाच्या मोठा गुद्रकूट पर्वत आहे आणि खाली तथागत सम्यक संबुद्ध हातामध्ये भिक्षापात्र घेऊन चारिका करीत आहे. वरती देवदत्त आहे आणि देवदत्त नेहमी तथागत सम्यक संबुद्धांना कसं संपवता येईल असाच विचार करत होता. त्याने अनेक वेळेस प्रयत्न केले. आता हा एक प्रयत्न त्याचा आणि त्याच प्रयत्नातून तथागत सम्यक संबुद्धाला झालेली जखम आणि मग डॉक्टर जीवकाने तथागत सम्यक संबुद्धाची केलेली सेवा यावर आधारित ही कथा आणि ही गाथा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
जेव्हा तथागत सम्यक संबुद्ध गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी सावलीमध्ये खाली त्या रस्त्याने चारिका करत असताना वरतून देवदत्ताने पाहिलं आणि तेव्हा एक विस्तीर्ण असा मोठाच्या मोठा दगड त्या पर्वतावरून तथागत सम्यक संबुद्धांना संपवण्याच्या इच्छेने त्यांनी खाली ढकलून दिला. तो दगड सरकत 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 खाली आला. विस्तीर्ण असा एक दगड सरकणारा तो दगड एका दुसऱ्या दगडावरती आपटला किंवा एक छोटासा भाग तथागत सम्यक संबुद्धाच्या पायाच्या अंगठ्याला येऊन लागला. बघा, अंगठ्याला लागला आणि तथागत सम्यक संबुद्धांच्या पायाच्या अंगठ्यातून रक्त वाहू लागलं. आजू आजूबाजूच्या भिक्षूंनी पाहिलं, आजूबाजूला उभ्या असलेल्या भिक्खू संघाने तथागत सम्यक संबुद्धाला विनंती केली की भगवान, आता चारिका करू नये, आपण लवकरात लवकर राजगृहामध्ये असलेले जे काही भिक्खू संघाचे सेवेकरी आहेत, वैद्य जीवक यांना आपण लगेच जाऊन भेटावं आणि जीवक आपल्या जखमेवरती मलमपट्टी करतील असं साऱ्या भिक्खू संघाने तिथे तथागत सम्यक संबुद्धाला विनंती केली. आणि तथागत सम्यक संबुद्ध भिक्खू संघासमवेत जिथे डॉक्टर जीवक, वैद्य जीवक होते तिथे गेले. तिथे गेल्यानंतर अतिशय आदरानं डॉक्टर जीवकाने तथागत सम्यक संबुद्धांच्या पायाला, अंगठ्याला झालेली जखम ती त्यांनी बघितली. जखम खोल होती आणि ती जखम बघितल्यानंतर डॉक्टर जीवकाने, वैद्य जीवकाने त्या जखमेवरती मलमपट्टी केली. त्याकाळी असे काही ऑपरेशन वगैरे किंवा टाके टाकण्याची काही पद्धत वगैरे नव्हती. काहीतरी झाडपाला टाकला आणि त्या जखमेवरती मलमपट्टी केली. आणि मलमपट्टी करून राजगृहामध्ये तो प्रसिद्ध असा वैद्य होता, डॉक्टर होता, त्यांनी तथागत सम्यक संबुद्धांना विनंती केली की भगवान, आता मी दुसऱ्या रोग्यांची सेवा करण्यासाठी जातोय, मला अनुमती देण्यात यावी. तथागत सम्यक संबुद्धांनी त्यांना अनुमती दिली आणि ते दुसऱ्या रोग्यांची सेवा करायला निघून गेले. डॉक्टर जीवकांना असं वाटलं की सायंकाळी आपण जाऊन तथागत सम्यक संबुद्धाच्या जखमेवर लावलेली पट्टी ही सोडून घेऊया, तोपर्यंत तथागत सम्यक संबुद्धाची जखमही बरी होऊन जाईल. पण डॉक्टर जीवक हे राजगृहातले पेशंट करत असताना, रोगी बरे करत असताना त्यांना खूप रात्री वेळ झाला आणि वेळ झाल्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं की अरे, जगत वंदनीय तथागत सम्यक संबुद्धांच्या पायाला आपण पट्टी लावलेली आहे आणि ती आपल्याला सोडायला जायचं आहे. पण वेळ भरपूर झाल्यामुळे त्या काळी त्या शहराचं रक्षण करण्यासाठी चारही बाजून महाद्वार असायचे, मोठेच्या मोठे दरवाजे असायचे. आपला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर कशासाठी प्रसिद्ध आहे? बावन्न दरवाजाचं शहर याला म्हणतात. बावन्न दरवाजे आहेत आणि हे दरवाजे कशासाठी बांधलेले होते? तर या शहराचं रक्षण करण्यासाठीच. औरंगाबादच्या कुठल्याही भागातून तुम्ही गेलात तर एक ना एक गेट तुम्हाला लागते म्हणजे लागते. याचाच अर्थ संरक्षणाच्या हेतून ते बांधण्यात आलेले होते. तर कोण बांधले, का बांधले त्याच्यात आपल्याला जायचं नाही. पण साऱ्यात महत्वाची इथे तथागत सम्यक संबुद्धाच्या पायाला झालेली जखम, त्यावरती सकाळच्या प्रहरी डॉक्टर जीवकानं बांधलेली पट्टी, डॉक्टर जीवकाला सायंकाळी जाऊन तथागतांची ती पट्टी सोडून घ्यायची होती. पण सारे पेशंट करताना, रोगी बरे करताना, रोग्यांची सेवा करताना यांना झाला वेळ. आणि वेळ झाल्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं की अरे आपल्याला तथागत सम्यक संबुद्धांकडे जायचं आहे. परंतु जिथे तथागत सम्यक संबुद्ध होते तिथे मात्र डॉक्टर जीवकांना त्या दिवशी जाता आलं नाही. डॉक्टर जीवकांची वाट पाहून तथागत सम्यक संबुद्धांनी आनंदाला सांगितलं की आनंदा, इकडे की माझ्या पायाची जी पट्टी आहे ती सोडून बघ, जखम बरी आहे का? आनंदाने ती पट्टी सोडून पाहिली तर अत्यंत मोठी सकाळी झालेली जखम रात्री मात्र बरी झाली होती. कारण तथागत सम्यक संबुद्ध कोण आहेत? अरहत आहेत, है ना? आणि अरहताला त्यांच्या शरीरावरच्या जखमा बऱ्या करता येतात, हा एक उद्देश या गाथेतून तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेला आहे. म्हणजे सकाळी डॉक्टर जीवक तथागत सम्यक संबुद्धांकडे धावत पळत धावत पळत गेले. भगवंत समोरच होते. जीवकाने वंदन केलं आणि वंदन करून माफी मागितली की भगवान, रात्री अन्य रोगी बरे करत असताना, त्यांची सेवा शुश्रूषा करत असताना मला काही रात्री आपल्याकडे येता आलं नाही, त्याबद्दल मला माफी द्यावी, मला माफ करावं. त्यांनी पाहिलं पायाकडे तर पायाच्या अंगठ्याची जखम मात्र पूर्णतः बरी झालेली होती. मग डॉक्टर जीवक वैद्य होते, डॉक्टर होते, त्या काळचे निष्णांत डॉक्टर होते. तथागत सम्यक संबुद्धांना त्यांनी एक प्रश्न केला की भगवान, आतापर्यंत अशा जखम्या जखमा मी बऱ्याच बऱ्या केल्या, पण अशा जखमा बऱ्या बऱ्या होत असताना किमान आठ दिवस पंधरा दिवस काही काही जखम बरी व्हायसाठी महिना महिना लागतो, तर काही काही जखम तर बाराही वर्ष आणि बाराही महिने बंद होत बरी होत नाही. ज्यांना बीपी, डायबिटीज, शुगर आहे अशा लोकांना जखमा झाल्यानंतर त्या बऱ्या होतात का? नाही होत. मग भगवान, आपल्याला एवढी मोठी जखम झाली होती आणि त्या जखमेवरती मी काही तासापूर्वी पट्टी बांधली, मला रात्री येता आला नाही, पण सकाळी येऊन पाहिलं तर तुमची जखम बरी आहे. मग भगवान, हे असं कसं काय झालं? मी अनेक असे रोगी पाहिलेले आहे की जखमा झाल्यानंतर ते तासन तास रडत राहतात. भगवान, जेव्हा तुम्हाला जखम झाली तेव्हा तुमच्या डोळ्यात अश्रू सुद्धा नव्हता. भगवान, तुम्हाला जखम झाली तेव्हा तुम्ही किंकाळ्या नाही दिल्या. भगवान, तुम्हाला जखम झाली तेव्हा तुम्ही आरडाओरडा नाही केला. भगवान, तुम्हाला जखम झाली तेव्हा मात्र तुम्ही अन्य कुठल्याही प्रकारचा दुखवटा दाखवला नाही. याचा अर्थ काय भगवान? तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले की जीवका, जे लोक, जी व्यक्ती, जे भिक्खू भिक्खुणी, जे उपासक उपासिका आपल्या सर्वस्वाला जिंकून बसलेले आहेत ना, म्हणजे काय तर राग, द्वेष, मोह, मत्सर या साऱ्या गोष्टी ज्यांनी जिंकून घेतलेल्या आहेत आणि ज्यांच्या अंतकरणामध्ये साऱ्या जगाचं कल्याण हो, साऱ्या जगाचं मंगल हो, या जगामध्ये असलेल्या सर्व प्राण्यांमध्ये मैत्रीभाव नांदो, अशी ज्या व्यक्तीच्या मनात कल्पना आहे, अशी ज्या व्यक्तीच्या मनात इच्छा आहे, असा जो व्यक्ती रात्रंदिवस फक्त मंगल मैत्री करतोय, तर अशा व्यक्तीला जखमांचा त्रास होत नाही. आणि मी अर्हत आहे. अर्हताचे किती बंधनं तुटलेले असतात? दहा. म्हणजे ज्या व्यक्तीचे मनातले दहा बंधनं तुटलेले आहेत अशा कुठल्याच व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये शारीरिक किंवा मानसिक त्रास, दुःख होत नाही.
आता ही जखम झाली तर तथागत सम्यक संबुद्धांना कुठला त्रास झाला पाहिजे होता? शरीरावर जखम झाली तर शारीरिक त्रास. पण तथागत सम्यक संबुद्ध अर्हत असताना त्यांना झालेली जखम, त्यांना तो मानसिक त्रासही झाला नाही आणि शारीरिक त्रासही झाला नाही, असा उपदेश तथागत सम्यक संबुद्धांनी तेव्हा डॉक्टर जीवकाला उद्देशून केलेला आहे. आणि म्हणून तथागत सम्यक संबुद्ध तिथे उपदेश देत असताना ही गाथा म्हणतात. धम्मपद गाथा क्रमांक नव्वद, धम्मपदातील वर्ग क्रमांक सात, अरहत वग्ग, आणि या अरहत वग्गातील पहिली गाथा गत धीनो विशोकस्स विप्पमुत्तस्स सब्बधी सब्ब गंध पहिनस्स परिलाहो न विज्जती. पालीचे शब्द आहेत, त्याचा मराठीत अर्थ असा होतो, तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले, ज्याने मार्ग साधलेला आहे, है ना, दोन प्रकारचे व्यक्ती आहेत, एक मार्ग शोधत आहे आणि एकाने मार्ग साधलेला आहे. हं? एक मार्ग शोधत आहे आणि एकाने मार्ग साधलेला आहे, म्हणजे त्याला मार्ग सापडलाही आणि त्यानं तो मार्ग साध्य केला. धम्माचा संपूर्ण मार्ग त्यांनी शोधलेला आहे स्वतः आणि त्या संपूर्ण मार्गाचा त्यांनी अनुभव घेतलेला आहे, म्हणजे त्यांनी मार्ग साधला. ज्यांनी मार्ग साधला, जो शोकरहित सर्वदा मुक्त आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये कधीही शोक होत नाही, तो मुक्त आहे, सर्वदा मुक्त आहे. दुःख आणि शोक कोणाला होते? की ज्यांनी स्वतःला समजून घेतलं नाही किंवा तथागत सम्यक संबुद्धांच्या चार आर्य सत्याला समजून घेतलं नाही, अशा व्यक्तीला शोक आणि दुःख होत असते. पण इथे स्वयं तथागत आहेत, या गाथेमध्ये स्वयं तथागत आहेत आणि तथागत सम्यक संबुद्धांनीच तो मार्ग दाखवलेला आहे. बरं, तो मार्ग त्यांनी फक्त दाखवला नाही, तर तो मार्ग त्यांनी आचरणात आणलेला आहे आणि त्या मार्गावर चालता चालता ते अर्हत झालेले आहेत. म्हणजे याचाच अर्थ की ज्याच्या अंतकरणामध्ये शोक नाही आहे तो संपूर्ण दुःखातून विमुक्त झालेला आहे. ज्याने संसारिक बंधन तोडले आहे अशा व्यक्तीला, अर्हताला कुठलेच दुःख होत नाहीत. म्हणजे आमचे तथागत सम्यक संबुद्ध कसे आहेत तर संपूर्ण शोकाला त्यांनी जिंकलेलं आहे, संपूर्ण दुःख त्यांनी समजून घेतलेले आहेत आणि या दुःखांना समजून घेत असताना त्यांनी चार आर्य सत्याचा प्रशस्त असा हा मार्ग सांगितलेला आहे आणि त्या मार्गावर सांगण्याच्या अगोदर ते चाललेले आहेत. म्हणजे याचाच अर्थ त्यांनी सांगितलेल्या सद्धम्माचा स्वतः त्यांनी अभ्यास केलेला आहे, काया वाचा मनाने त्या सद्धम्माला जाणलेला आहे आणि त्या आधारावर ते अर्हत झालेले आहेत. आणि म्हणून हे जीवका, मला झालेल्या जखमेचा थोडाही त्रास झालेला नाही, कारण मी अनित्याची भावना करत होतो. अनित्याची भावना अतिशय महत्वाची आहे. बौद्ध धर्मातले तीन सिद्धांत माणसाला सुखाकडे नेतात. एक आहे दुःख, एक आहे अनित्य आणि एक आहे अनात्म. दुःख म्हणजे या जगामध्ये जन्माला आलेल्या कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या माणसाला कधी ना कधीतरी दुःख होणार आहे हे निश्चित आहे. श्रीमंताला दुःख होणार आहे, गरिबांना दुःख होणार आहे, साऱ्यांना साऱ्यांना म्हणजे दिसायला कुरूप असलेले लोक, दिसायला सुंदर असलेले लोक, साऱ्यांना दुःख होणार आहे. मग हे दुःख तुम्हाला आम्हाला तथागत सम्यक संबुद्धांचे उपासक उपासिका म्हणून, बौद्ध भिक्खू भिक्खुणी म्हणून जाणावं लागेल की आमच्याही आयुष्यामध्ये असे असंख्य दुःख येतील आणि त्या दुःखाबद्दल आम्हाला अनित्याची भावना करावी लागेल. दुःख अनित्य, अरे मला आलेलं सुख, अरे मला आलेलं दुःख हे शाश्वत स्वरूपात टिकलेलं नाहीये. दुःख किंवा सुख हे शाश्वत स्वरूपात टिकलेलं नाहीये. ज्या पद्धतीने एखादं घर बांधलं तर ते घर किमान पन्नास शंभर वर्ष तरी टिकतं. त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना आलेलं दुःख किंवा सुख हे टिकून राहत नाही. विशेषतः सुख तर टिकतच नाही, है ना, आणि दुःख काय आयुष्यातून जातच नाही. आणि म्हणून दुःख म्हणजे कोणाला होत नाही तर अर्हत झालेल्या व्यक्तीला कधीही दुःख होत नाही, कारण त्यांना दुःख समजलेलं असतं. बारा प्रकारचे दुःख, ते सर्व दुःख त्यांना समजलेले असतात. अनित्य अनात्म म्हणजे मला जे दुःख आलेलं आहे तर हे दुःख अनित्य आहे, टिकणारं नाहीये. सुख अनित्य आहे, टिकणारं नाहीये. दुःख आहे ते शाश्वत नाहीये, म्हणजे अनित्य आहे. आणि अनात्म, अनात्म म्हणजे काय तर मला आलेलं दुःख किंवा मला आलेलं सुख हे कोणी मला दुसऱ्याने दिलेलं नाही आहे, तर ते माझ्याच कर्माचा विपाक आहे. म्हणजे जे काही मला मिळत आहे तर ते मी माझ्या कर्माच्या आधारावरती मला ते समजून घ्यावं लागेल. अशा स्वरूपातला तथागत सम्यक संबुद्धांनी त्यावेळी त्या काळी डॉक्टर जीवकाला दिलेला हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपदेश आहे. तर तेव्हा माय माऊल्यांनो, उपासक आणि उपासिकांनो, आपल्याला जवळजवळ तीन महिने आहेत आणि या तीन महिन्यामध्ये किमान आपल्याला नव्वद दिवस मिळणार आहेत. या नव्वद दिवसामध्ये आपले जवळजवळ दहा ते बारा शिबिरं आपल्या बुद्धविहारामध्ये संपन्न होणार आहेत. तर तेव्हा आपल्या सर्वांसाठी, माझ्यासह आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांना खूप सुवर्ण संधी आहे. अत्यंत या सुंदर परिसरामध्ये, अत्यंत या सुंदर बुद्धविहारामध्ये आपण वर्षावासाच्या या धम्म पर्वामध्ये, वर्षावास धम्म पर्व दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला मनोभावी काही संकल्प करून आपल्याला हा कालावधी अत्यंत उत्स्फूर्त पद्धतीनं आणि शाश्वत दृष्टिकोनातून संपन्न करायचा आहे. तर तेव्हा आजच्या या धम्म वर्गामध्ये, आजच्या या धम्म संस्कारामध्ये आपण आजपासनं आपल्या वर्षावासातील ग्रंथपठणाला सुरुवात केलेली आहे. आपण जो ग्रंथ निवडलेला आहे त्या ग्रंथाचं नाव आहे धम्मपद गाथा आणि कथा. त्यातील सातवा वर्ग अरहत वर्ग, या अरहत वर्गातील पहिली गाथा आणि त्यावरील तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेला उपदेश कथा आपण या ठिकाणी आज पाहिलेली आहे. तर या बुद्ध वचनाने आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो असे मनपूर्वक मंगलमैत्री आपल्या सर्वांविषयी व्यक्त करतो. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी सुद्धा अनंत अनंत मंगलमैत्री व्यक्त करून आजचा हा धम्म संस्कार आपल्या सर्वांप्रती मंगलमैत्री व्यक्त करून इथेच संपन्न करतो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. आपल्या सर्वांचे मंगल हो. अभिवादनशीलिस्स निच्चं वद्दापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.